इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या रविवारी दरवर्षीच ठरलेली असते. त्याप्रमाणे येत्या रविवारी पाचवी आणि आठवीसाठी स्कॉलरशिप म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी जाताना महत्त्वाच्या काही बाबी आहेत. जाता जाता आपण काय करावं, जाण्यापूर्वीचं नियोजन काय करावं, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Mulani sir, Mahemud Mulani online education या शैक्षणिक मोफत चॅनलच्या वतीनं तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ज्याप्रमाणे सुरुवातीला आपण पाहिलं की आपली परीक्षा फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या रविवारी ठरलेली आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही परीक्षेची तयारीसुद्धा केलेली आहे. राहिलेल्या आठ दिवसांमध्ये तुम्ही काय करायचं आहे आणि नेमका पेपर सोडवताना तुम्हाला कुठल्या अडचणी येऊ शकतात याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आता चर्चा करणार आहोत. चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय माहिती घ्यायची आहे. सुरुवात तर आपण इथूनच करतोय. शिष्यवृत्ती परीक्षेला जाता जाता शेवटी काय करावे? अर्थात हे शेवटी फार महत्त्वाचं आहे, कारण हे शेवटचे काही क्षण फार महत्त्वाचे असतात. शिष्यवृत्ती परीक्षेच्या यशासाठी तयारीसोबतच शेवटच्या क्षणी घेतलेली काळजी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. विद्यार्थी काळजी घेत नाहीत आणि ऐनवेळी मग त्यांना काही त्रासाला सामोरं जावं लागतं. म्हणून परीक्षेला जाण्यापूर्वी आपला होमवर्क म्हणजेच ज्याला आपण डेमो म्हणूयात तो पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी आपल्याबरोबर कोणकोणत्या घ्यायच्या, कोणत्या घ्यायच्या नाहीत, पेपरमधले काही प्रश्न ज्यांचे आपल्याला दोन दोन पर्याय सोडवायचे आहेत त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. आपल्याला बरोबर जाताना घ्यायचं आहे ते हॉल तिकीट आणि ओळखपत्र. आपल्या शाळेचं ओळखपत्र आपल्या गळ्यामध्ये अडकवलेलं असावंच. त्याबरोबरच आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेसाठी जो बैठक क्रमांक मिळालेला आहे, ज्याच्यावरती आपला फोटो प्रिंट होऊन आलेला आहे, ज्याच्यावरती आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेचा शिक्का मारून सही केलेली आहे, असं हॉल तिकीट परिपूर्ण केलेलं आपल्याबरोबर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शाळेचं ओळखपत्रही आपण आपल्याबरोबर घ्यावं. याप्रमाणे या दोन महत्त्वाच्या गोष्टी सुरुवातीला लागणारच आहेत. त्याबरोबरच जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये पेन, इथं अतिरिक्त पेनसह असं म्हटलेलं आहे. इथं मी असं म्हणू शकतो की दोन पेन घ्या आणि हे दोन्ही पेन तुम्ही अगोदर थोडे थोडे वापरलेले असावेत, ते रुळलेले असावेत, जेणेकरून त्यातून पुरेशा प्रमाणात शाई बाहेर पडावी, जेणेकरून आपले जे गोल आहेत ते योग्य पद्धतीनं लवकरात लवकर म्हणजे शाई त्या गोलाच्या बाहेर जाणार नाही अशा पद्धतीनं आणि आतमध्ये सुद्धा जागा शिल्लक कोणत्याही प्रकारे राहणार नाही या पद्धतीनं आपल्याला ते गोल पूर्ण काळे करायचे असतात किंवा निळे करायचे असतात, काही फरक पडत नाही, काळे किंवा निळे. दोन बॉल पॉईंट पेन घ्या. इथं तुम्हाला मुद्दा म्हणून मी सांगतोय, आपल्याकडं जेल पेनचा एक फार मोठा जमाना सध्या चालू झालेला आहे. त्यामुळं मी तर सांगतो की जेल पेन अजिबात न्यायचा नाही. न्यायचा आहे काय आपल्याला बॉल पेन आणि जेल पेन याच्यामधला फरक तुम्हाला समजतो. तुम्ही न्यायचा आहे तो बॉल पेन न्यायचा आहे, जेल पेन अजिबात न्यायचा नाही, शाई पेन अजिबात न्यायचा नाही, स्केच पेनची तर आवश्यकताच नाही, बॉल पेनच महत्त्वाचा आहे. पेन्सिलची गरज आहे आपल्याला कच्चं काम करायला, इरेजरची गरज आहे कच्चं काम कधी कधी खोडून पुन्हा करायचं असतं त्यावेळेला शार्पनरची गरज आहे पेन्सिलला टोक करण्यासाठी, स्केल म्हणजे पट्टीची पण आपल्याला गरज आहे योग्य वेळेला काही आकृत्या काढण्यासाठी. अर्थात या आकृत्या आपल्याला परीक्षेत त्या तपासल्या जात नाहीत, परंतु त्या आकृत्यांचा उपयोग करून आपण उत्तर तिकडं जे मिळवलेलं आहे ते महत्त्वाचं असतं. याप्रमाणे या गोष्टी लेखन साहित्यामध्ये येतात. आणि याबरोबरच एक पाण्याची बाटली जिच्यामधून पारदर्शकपणे पलीकडचं सहजपणे दिसतंय की आतमध्ये फक्त पाणीच भरलं आहे हे दिसावं म्हणून ती बाटली पारदर्शक असावी. किंवा आजकाल काही जणांकडे ते मेटलच्या काही बॉटल्स वगैरे असतात, तशा काही घेऊन जायची आवश्यकता नाही. अगदी साधी बाटली आपण नेली पाण्याची तरी पुरेशी आहे. परीक्षेला जाताना शेवटी काय करावं यामध्ये पुढचे काही मुद्दे या ठिकाणी ॲड केलेले आहेत. यामध्ये परीक्षेच्या वेळेचे नियोजन करणे, यामध्ये दोन भाग असतात. यामध्ये ॲक्च्युली आपल्याला परीक्षेच्या ठिकाणी पोहोचणे हा एक भाग आहे, कारण आपण जर परीक्षेला वेळेपूर्वी पोहोचलो नाही तर आपल्याला त्या बंद झालेल्या गेटला बघून रडत रडत घरी परत यावं लागतं. वेळ फार महत्त्वाची आहे. परीक्षा सुरू होण्याच्या वेळेच्या किमान तीस मिनिटे आधी, म्हणजे असं म्हणूयात की आपण अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ आपला त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो असलो पाहिजे, अन्यथा आपल्याला गेट बंद झालेलं दिसेल आणि मग आपण तिथं किती जरी रडलो तरी कोणीही गेट उघडणार नाही. यासाठी परीक्षा केंद्र आपलं नेमकं कुठं आहे, तिथं जायला आपल्या घरापासून किती वेळ लागतो हे एकदा बघून ठेवा. शिवाय तुम्ही जेव्हा सकाळी जाणार आहात त्यावेळेला त्या भागामध्ये काही ट्रॅफिक वगैरे असतं का हेही अगोदर थोडंसं माहिती करून घ्या आपल्या मोठ्यांच्या घरातल्या इतरांच्या मदतीनं. तुम्ही एकटे जाऊ नका कुठं, घरच्यांनाच घेऊन जावा. म्हणजे अनपेक्षित विलंब टाळण्यासाठी जर एखाद्या ठिकाणी एखादी मिरवणूक आली असली किंवा डी जे चालू असला, रस्ता ब्लॉक झालेला असतो, आपल्याला दुसऱ्या रस्त्यानं कसं जाता येईल, पर्यायी मार्गसुद्धा आपल्याला माहिती असला पाहिजे. म्हणजे आपल्या घरापासून परीक्षा केंद्रापर्यंत जाण्याचे दोन ते तीन मार्ग आपल्याला माहिती असले पाहिजेत. त्यातून कमी वर्दळीचा, सहजपणे मोकळा सापडेल अशा प्रकारचा मार्ग आपण निवडावा. याशिवाय आपल्याला मानसिक तयारी करायची आहे. या मानसिक तयारीमध्ये सकारात्मकता ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आपलं मन शांत ठेवा, कारण मन शांत असेल तरच आपलं उत्तर योग्य पद्धतीनं काढता येणार आहेत. उथळपणा करून उपयोग होणार नाही. आत्मविश्वास बाळगा, परंतु त्याचा अतिरेक होऊ देऊ नका. मला सगळंच येतंय असं काही म्हणू नका. एखादा प्रश्न तसा अवघड येऊ शकतो हे मनाशी खूणगाठ बांधून ठेवा आणि तसा अवघड आला तरी फार टेन्शन न घेता पुढचे प्रश्न सोडवा, काही फरक पडत नाही.
कारण आत्तापर्यंत या परीक्षांमध्ये आउट ऑफ मार्क मिळवलेला एकही विद्यार्थी आपल्याला सापडलेला नाही. त्यामुळं फार टेन्शन घ्यायची गरज नाही. परीक्षा यशस्वी पार पडेल असा पुन्हा पुन्हा विचार करा. शेवटच्या क्षणी फार काही नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळं होतं काय की ती जर गोष्ट आपल्याला नाही नीट शिकता आली तर कधीकधी अशा मनावर आपल्या ताण येतो आणि आपल्या मनावर आलेला ताण आपण पूर्वी जे शिकलेलो आहोत ते सुद्धा विसरून जायला किंबहुना ते योग्य वेळेला न आठवायला त्रासदायक ठरू शकतं. म्हणून नवीन नाही काय शिकायचं, तुम्ही भरपूर शिकलेला आहात. बुद्धिमत्ता, गणित, मराठी, इंग्रजी हे सगळे विषय तुम्ही अनेक वेळा सराव केलेले आहेत, प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. त्यामुळे आता नवीन काय शिकू नका. जे शिकलेलं आहात भरपूर झालेलं आहे. अनावश्यक ताण मनावरती त्यामुळं वाढवायची काही आवश्यकता नाही. जर ताण जाणवत असेल तर खोल श्वास घ्या, शांत राहा, आपल्या मित्राबरोबर थोडंसं बोला, चर्चा करा. अभ्यासाची चर्चा अजिबात करायची नाही. इन जनरल चर्चा ज्या असतात दुसऱ्या त्या केल्या तरी चालतील. आणि अशा पद्धतीनं तुम्ही मानसिक तयारी करून परीक्षेला जाणं गरजेचं आहे. यानंतर परीक्षा केंद्रावर तुम्ही पोहोचलेला आहात, त्या ठिकाणी काही त्या त्या शाळेचे नियम असतात, ते पाळले पाहिजेत. आपण एकतर त्या ठिकाणी त्या केंद्रामध्ये त्या शाळेमध्ये पाहुणा कलाकार म्हणून आपण गेलेलो असतो. आपल्या शाळेचं नाव खराब होऊ नये, कारण तिथं गेल्यानंतर जर आपल्याकडून काही चुकलं तर त्यांचा पहिला प्रश्न असतो, कुठला पहिला प्रश्न असतो? तुमच्या मनात तो प्रश्न आला का? कुठला प्रश्न असतो? तुम्ही कुठल्या शाळेचे विद्यार्थी आहात? आणि त्याच्यापुढे लगेच नाव येतं की तुम्हाला कोण सर आहेत. आणि अर्थात जर त्यांना ते सर माहीत असतील तर ते लगेच डायरेक्ट म्हणतात, तुमच्या सरांनी तुम्हाला असं शिकवलं आहे का? म्हणजे आपल्या शाळेचं नाव, आपल्या शिक्षकांचं नाव, आपल्या सरांचं नाव वाया जाऊ नये, खराब होऊ नये याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा नवीन शाळेमध्ये जाणार आहात त्या ठिकाणची जी शिस्त असेल ती पाळलीच पाहिजे. तिथं काही झाडं लावलेली असतात, त्यांना त्रास होऊ नये, पर्यावरणाची हानी होऊ नये, स्वच्छतेचे काही नियम असतात, तेही तुम्ही त्या ठिकाणी पाळलेच पाहिजेत. डस्टबिन ठेवलेलं आहे, त्यामध्ये तुमचा कचरा टाकला पाहिजे, नाहीतर खाल्ला बिस्किट पुडा आणि त्याचं रॅपरवरचं कवर दिलं टाकून तिथंच, असं करायचं नाही. त्या शाळेची स्वच्छता, त्या शाळेची शिस्त आणि त्या शाळेत असलेलं फर्निचर किंवा इतर सर्व साहित्य कुठल्याही प्रकारे आपल्याकडून त्याची मोडतोड होणार नाही याची काळजी घ्यायची. यानंतर आसन क्रमांक आपल्याला आपल्या हॉल तिकीटवर दिलेला आहे तो बघायचा. तो आसन क्रमांक कोणत्या ब्लॉकमध्ये आहे ते बघायचं आणि त्याप्रमाणे तो योग्य ब्लॉक आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी दिशादर्शन दिलेलं असतं त्याप्रमाणे जाऊन तो शोधायचा, किंवा आपल्या शिक्षकांच्या मदतीनं किंवा तिथं जे शिक्षक किंवा शिपाई मामा हजर असतात त्यांना थोडंसं विचारायचं आणि आपल्या ब्लॉकमध्ये जायचं. यानंतर पर्यवेक्षक म्हणजे सुपरवायझर येतात, पेपर घेऊन आलेले असतात, ते सुद्धा आपल्याला काही सूचना सांगतात. त्या सूचनासुद्धा आपण तेवढ्याच तन्मयतेने नीटपणे ऐकून घ्यायच्या आणि त्या सूचनांचं तंतोतंत अशा प्रकारचं पालन करायचं. कारण परीक्षेमध्ये ज्या सूचना आहेत त्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आलेल्या असतात आणि त्यामुळे त्यांचं पालन करणं हे पर्यवेक्षकांचं आणि तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे.
परीक्षा सुरू होण्यापूर्वी आपल्याला प्रश्नपत्रिका मिळाली, आपल्याला उत्तरपत्रिका मिळालेली आहे. उत्तरपत्रिकेवर आपला परीक्षा क्रमांक अगोदरच छापून आलेला असतो, त्याच्यावर आपल्याला फारसा टोका टाकायची गरज पडत नाही, पण जर नसेल तर टाकावा लागतो. त्याशिवाय विषय आणि कोड म्हणजे ए बी सी डी या कुठल्या कोडचा आपल्याला पेपर आपल्याला मिळाला तेही नीट बघा आणि तेच लिहा, त्याच्यामध्ये अजिबात खाडाखोड करायची नाही. वेळेचं नियोजन करा, प्रश्नपत्रिका वाचून घ्या. सोडवण्यासाठी प्रत्येक विभागाला किती वेळ द्यायचा हे ठरवा. कधी कधी असं होतं, इंग्रजीचा भाग पहिल्यांदा पंचवीस प्रश्नांचा असतो, त्यानंतर गणित असतात. तर मग इंग्रजी आपण जर सोडवत बसलो तर गणित पाठीमागं राहील, मराठी जर आपण सोडवत बसलो तर बुद्धिमत्तेचे प्रश्न राहून जातील. त्यामुळे एक असा पॅटर्न ठरवून घ्या की आपल्याकडे जे नव्वद मिनटं आहेत त्या नव्वद मिनिटांपैकी अर्धा तास पहिला तो मराठीला दिला, राहिलेला एक तास बुद्धिमत्तेला दिला. पण तोही देताना प्रश्न आपले जे चालू आहेत पंचवीस प्रश्न पहिल्या एक एक तासात संपले का बरोबर, याप्रमाणे पंच्याहत्तर प्रश्नांचं नियोजन करायचं आहे. एखाद्या प्रश्नाला दोन मिनिटापेक्षा जर जास्त वेळ जात असला आणि उत्तर निघत नसलं तर त्या प्रश्नाला अंदाजे खून करून पुढं जायचं. ती खून कशी करायची ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पुन्हा प्रश्न समजावून घ्या, घाईघाई करू नका, कारण बऱ्याच वेळेला जे पहिलं उत्तर दिलेलं आहे, बऱ्याच वेळेला म्हणतो बरं का मी असेलच असं नाही, पण बऱ्याच वेळा जे पहिलं उत्तर दिलेलं असतं ते उत्तर आपल्याला बरोबर वाटतं, मात्र ते प्रत्यक्षात चुकीचं असतं. आणि म्हणून चारही उत्तर नीट बघा आणि त्यातून योग्य असा पर्याय आपण शोधायचा आहे. उत्तरपत्रिका नीट तपासल्या, पूर्ण भरून झाली. गोल करताना ते पूर्णपणे गोल काळे केले, गोलाच्या बाहेर आपली शाई नाही आली, गोलाच्या आतमध्ये काही जागा शिल्लक नाही राहिली. अशा पद्धतीनं गोल काळे करायलाही आठ ते दहा मिनिटं लागतात पूर्णपणे. याचाही कुठेतरी विचार करा, तो वेळसुद्धा तुमचा जाणार आहे त्या नव्वद मिनिटांपैकीच. सर्व उत्तरपत्रिका भरली की एकदा बघून घ्या. काय होतं कधी कधी आपण मधला एखादा प्रश्न सोडलेला असतो आणि ते आपल्या लक्षात राहिलेलं नसतं आणि त्यामुळं आपले प्रश्नसुद्धा कधी कधी उत्तरं चुकीच्या जागेवर नोंदली जातात, गोल चुकीच्या जागेवर काळे होतात. उदाहरणार्थ तुम्ही आठवा प्रश्न सोडवला नाही आणि नववा सोडवायला लागला, पण गोल करताना तुम्ही आठव्यालाच जर केला तर ते शंभर टक्के चुकणार आहे. म्हणून आपण सोडवत असलेला प्रश्न आणि आपण उत्तरपत्रिकेमध्ये करत असलेला काळा गोल यांचं तिथं एकदा व्हेरिफिकेशन करा, बरोबर आहे का बघा, आणि मग पुढं जा. मध्ये एखादा झालेला जर प्रश्न तुमचा राहिलेला असला आणि शेवटी तुम्ही ते बघून घ्या, हा प्रश्न राहिला आहे का, मग त्याच्याही उत्तराला कुठंतरी काळं करणं आवश्यक आहे. पण एक करायचं, तुमचे समजा दहा प्रश्न राहिलेले असतील तर बघू आपण थोडंसं तिकडं जाऊयात, कारण तोही भाग सांगणं महत्त्वाचं आहे. अनेक विद्यार्थ्यांना तसा प्रश्न शंभर टक्के पडतो, सगळेच प्रश्न काही सुटत नाहीत. त्या पंच्याहत्तर प्रश्नांपैकी समजा आपल्याला दहा प्रश्न सुटलेले नाहीत, मग त्या दहा प्रश्नांना काय करायचं, क्रमाने बघायचं आणि क्रमाने बघून त्यात आणखी एक बघायचं, त्यातले दोन उत्तरावाले कोणते प्रश्न आहेत का. जे दोन उत्तरावाले प्रश्न असतात ना, दोन पर्यायाला गोल करा, ते अगोदर दोन काळे करून घ्यायचे गोल.
आणि मग एक राहिलेले काळे करा. तर इथं एक करताना सुद्धा काय करायचं, समजा त्या दहापैकी तुम्ही दोन प्रश्नांचे दोन गोल काळे केले, आठ प्रश्न राहिले आणि तुम्ही त्या आठ प्रश्नांना पहिल्याला ए, दुसऱ्याला बी, तिसऱ्याला सी असं जर जिगजॅग गेलात तर तुम्हाला त्यातून मार्क मिळण्याची शक्यता कमी आहे. एकच पट्टी धरायची, म्हणजे राहिलेले आठ प्रश्न, समजा तुम्ही बी पर्याय निवडलेला आहे तर बीच पर्यायाचा गोल सगळ्यांना काळा करायचा. समजा तुम्ही सी पर्याय निवडला, सी पर्यायाचा गोल सगळ्यांना काळा करा, कारण त्या आठपैकी किमान एक दोन तरी पर्याय सी असतील ना. तुम्ही जर जिगजॅग पद्धतीने गेलात तर कदाचित असं घडू शकतं की तुम्ही टाकलेलं उत्तर नेमकं त्या प्रश्नाचंच ते नव्हतं आणि आपल्याला त्यामुळे ते चार मार्क कमी होणार आहेत. म्हणून एक पट्टी धरली म्हणजे तीच टाका, शेवटी तुम्ही जे करणार आहात त्यामध्ये. आणि याशिवाय आणखी एक भाग असा आहे, दोन प्रश्न ज्यावेळी दोन पर्यायाचे आपल्याला ज्यावेळेला गोल काळे करायचे असतात ना, त्यावेळेला बऱ्याच वेळेला एक काम करायचं की प्रश्न वाचण्याच्या अगोदर त्याचे दोन पर्याय, चार पर्याय एकदा वाचून घ्यायचे. त्या चार पर्यायांपैकी नीट बघायचं, काळजी घ्यायची गणितामध्ये आणि बाकी सगळ्यांमध्ये शास आपल्याला उपयोगाला येतं. चार पर्याय जे असतात ना त्यापैकी दोन पर्याय कुठले तरी सारखे असतात आणि जे दोन सारखे पर्याय असतात ना तीच दोन उत्तरं असतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे ट्रिक सांगितल्यामुळे विद्यार्थी अशा प्रकारचे प्रश्न न वाचता न सोडवता काही सेकंदात त्यांचे गोल काळे करून मोकळे होतात. तुम्ही म्हणा असं कसं काय शक्य? तसंच असतं. जरा नीट बघा, तुम्ही जर सराव पेपर बघितलेले असतील ना, तुमच्या ते लक्षात आलं असेल की ती जी दोन उत्तरं असतात ना ती समान असतात, बाकीची दोन्ही उत्तरं ह्या दोघांबरोबर अजिबात मॅच होत नाहीत. उदाहरणार्थ एका ठिकाणी लिहिलं असतं दहा आणि एका ठिकाणी लिहिलं असतं वर्गमुळात शंभर, म्हणजे दोन्हींचा अर्थ एकच ना. एका ठिकाणी लिहिलं असतं एक छेद वीस आणि एका ठिकाणी लिहिलं असतं झिरो पॉईंट झिरो फाईव्ह, दोन्हीचा अर्थ एकच ना. म्हणजे अशा पद्धतीनं ही जी उत्तरं येतात ना ती उत्तरं समान असतात आणि म्हणून आपल्याला तिथं काळजी घ्यायची आणि कमीत कमी वेळेत पेपर सोडवण्याची ती एक ट्रिक वापरायची. मधल्या वेळेत म्हणजे तुमचा पेपर पहिला संपला, तुम्ही बाहेर आलात, फार पेपर फार सोपा गेला किंवा फार अवघड गेला किंवा मध्यम गेला, तर सगळ्यात महत्त्वाचं या पेपरची कसलीही चर्चा करायची नाही. झाला तो झाला, गेला तो गेला पेपर. तुम्ही त्याच्यात पुन्हा बदल करू शकणार आहे का? नाही ना. मग कशाला चर्चा करायची? रिलॅक्स राहा. मधल्या वेळेत थोडंसं जे घरून आपल्या आणलेलं आहे ते खा. कुठंतरी बाहेर जाऊन वडापाव खाऊन घसा खराब करून घेण्यापेक्षा, थंड पिऊन ते गोळा खाऊन घसा खराब करून घेण्यापेक्षा घरून आणलेला डबा, त्याच्यामध्ये जे काय घरचं असेल ते थोडंसंच खा, फार खात बसू नका. आणि पुन्हा तुमचा जो पेपर आहे त्या सेंटरमध्ये तुम्ही त्या तुमच्या त्याच जागेवर जाऊन बसायचं आहे. जागा एकदा तुम्हाला सकाळी जी मिळालेली आहे ती कसल्याही परिस्थितीमध्ये परत बदलली जाणार नाही, तिथंच तुम्हाला बसायचं दोन्ही पेपरला. दोन्ही पेपर झाले त्यानंतर शांततेने केंद्र सोडा. कुठल्याही प्रकारे हुल्लडबाजी, आवाज, गोंधळ किंवा फारच आनंद व्यक्त करणं, बाहेर जाऊन फटाके वाजवणं, ॲटम बॉम्ब लावणं किंवा ते तोफा लावणं, ह्या असल्या गोष्टी म्हणजे विद्यार्थ्याला शोभत नाहीत त्या, त्यामुळे त्या करायच्याच नाहीत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही. शांततेने बाहेर पडा.
आत जाताना, परीक्षा केंद्रात जाताना मोबाईल किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरण, ज्याला तुम्ही स्मार्ट वॉच म्हणता, खरं तर ते स्मार्ट वॉचची तुम्हाला गरजच नाही आहे. साधे काटे असलेलं घड्याळ तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता. मात्र घड्याळ न्याच बरोबर, कारण जो दीड तास तुम्हाला आहे, नव्वद मिनटं आहेत, आपण आपलं सोडवण्याचं वेग योग्य पद्धतीनं चाललेला आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी अधूनमधून आपल्याला घड्याळाकडे बघून ठरवावं लागणार आहे की बाबा आता अर्धा तास झाला, माझे पंचवीस प्रश्न संपले का, पुढचा अर्धा तास झाला, त्याच्या पुढचे पंचवीस प्रश्न माझे झाले का, अशा पद्धतीनं योग्य पद्धतीनं आपण पुढं पुढं जातोय किंवा नाही हे समजण्यासाठी. नाही तर कधी कधी असं घडतं की फार अगदी शेवटचे दहाच मिनिट राहिलेले असतात आणि आपले तर राहिलेले असतात तीस प्रश्न सोडवायचे, मग कसे सोडवणार? मग उगाच ढगात गोळ्या मारत बसण्यापेक्षा अगोदरपासूनच मेंटेन करा ते स्पीड. म्हणजे रन रेट शेवटी फार वाढण्यापेक्षा अगोदरपासूनच थोडंसं स्ट्राईक रेट वाढवणं, चौकार षटकार मारणं जसं गरजेचं असतं क्रिकेटमध्ये तसं इथंही गरजेचं आहे. तुम्हाला घड्याळ त्यासाठी लागणार आहे. घाई गडबडीत कुठलाही निर्णय घेऊ नका, शांत राहा. तुमची कुठलीही शंका असली तुम्ही सुपरवायझरला ती विचारू शकता, मात्र उत्तर विचारायची नाहीत, त्याची काळजी घ्यायची नाही. तर तुम्ही म्हणाल मी विचारलं होतं पण त्यांनी माझी शंकाच नाही दूर केली, मला उत्तर नाही सांगितलं, तसं नाही. पर्यवेक्षकांकडून तुम्ही उत्तराची अपेक्षा ठेवायचीच नाही. प्रत्येक गोष्टीत सावधगिरी बाळगा. आपल्या पाठीमागच्या पुढच्या विद्यार्थ्याला आपली उत्तर दाखवू नका, त्याचा कोडच वेगळा आहे, तुम्ही दाखवून त्याचे मार्क कमी करू नका. त्याचं बघून जर तुम्ही लिहिलं तुमचेही मार्क कमी होऊ शकतात. त्यामुळं आपलं एकट्याचंच स्वतःवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा की मी जे सोडवतोय ते माझं बरोबर आहे, दुसऱ्या सोडवलं आहे त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही, मी माझा एकटा सोडवायला सक्षम आहे, असा निर्णय घ्या आणि तुम्ही ते सोडवत राहा. शिष्यवृत्ती परीक्षा महत्त्वाची आहे. यशस्वी होण्यासाठी तुम्ही जितके अभ्यासात मेहनत घेतलेली आहेच तितकेच महत्त्व परीक्षेला जाताना योग्य नियोजन करणे, तयारी करणं, मनशांती असणं, आत्मविश्वास असणं, शांत राहणं आणि सर्वोत्तम प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि या सगळ्यांसाठी तुम्हाला यश मिळावं म्हणून MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक चॅनलकडून तुम्हा सर्वांना माझ्याकडूनही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या अनेक टिप्स तुमच्या उपयोगाला येणार आहेत आणि याच व्हिडिओच्या बरोबर यापूर्वी स्कॉलरशिपसाठी अनेक व्हिडिओज याच चॅनलमध्ये आहेत, तेही जाऊन तुम्ही पाहावेत. धन्यवाद.